तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या जेजुरीमधल्या सोमवती अमावस्या जी आत्ता येणार आहे त्यासाठी मी तुम्हाला आधीच व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. मी सुद्धा प्रॉपर जेजुरीमधलाच आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला सोमवती अमावस्या अमावस्या जी जेजुरीमध्ये यात्रा उत्सव असतो वर्षातून दोन वेळा होणारा, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. त्याबद्दल म्हणजे मी तुम्हाला प्रॉपरली माहिती सांगणार आहे मित्रांनो. मी सुद्धा जेजुरीमधलाच आहे, जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असताल मित्रांनो तर मी अशाच वेगवेगळ्या देवस्थानबद्दल माहिती सांगत असतो मित्रांनो, कारण मी तिथं जाऊन विचारपूस करून जी मला माहिती मिळते ती मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो मित्रांनो. अशी म्हणजे मी माझी मनाची कोणतीही माहिती सांगत नाही, जरा ट्रस्टेड लोकांपासून थोडीफार माहिती मी मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ही तर मला माहिती माहितीच आहे जेजुरीमधली की सोमवती अमावस्या नक्की काय सण असतो, काय उत्सव असतो, कसे कसं नियोजन असतं, या याबद्दल मी तुम्हाला माहिती प्रॉपरली देणार आहे. तर मित्रांनो, ज्या दिवशी सोमवार सोमवारच्या दिवशी ज्या दिवशी अमावस्या येते त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. वर्षातून दोन वेळा येते, कधी तीन वेळासुद्धा येते, शक्यतो तीन वेळा येत नाही, वर्षातून दोन वेळा म्हणजे पाच सहा पाच सहा महिन्यांनी पडते अशी सोमवती. त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. ज्या दिवशी सोमवारची सोमवती येते, सोमवारची सोमवती काय येते की ज्या दिवशी सोमवारी अमावस्या असते त्या दिवशी सोमवती असे म्हणतात. नदी स्नानासाठी हा पर्वकाळ मानला जातो, म्हणजे देवाच्या मूर्तींना आंघोळीसाठी हा पर्वकाळ मानला जातो. या दिवशी निर्धारित मुहूर्तावर कारा नदी स्नानासाठी खंडोबा देवाची पालखी जेजुरी गडावरून प्रस्थान करते. तर मित्रांनो, विषय असा आहे की या दिवशी खंडोबा देवाची पालखी जेजुरीवरून कारा नदीकडे आंघोळीला जाते. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे प्रॉपर. आणि भंडाऱ्याने सगळे वातावरण सुवर्णमय होते. बानाई मंदिरा मंदिराकडून देवगड उतारून नंदी चौक, गोसावी मठ, छत्री मंदिर, जानाई मंदिर मार्गाने प धालेवाडी पालखी रस्त्याने देव नदीवर पोचतात. हा आहे पालखीचा मार्ग, जे आंघोळीला जातो ना आपण तो मार्ग सांगितला. तुम्हाला परत एकदा सांगतो की पालखीचा मार्ग जायचा कोणता, कोणत्या मार्गाने पालखी देवाला म्हणजे देव घेऊन आंघोळीला जाते, याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो. जे बानाईचं मंदिर आहे, बानाईच्या मंदिरापासून मित्रांनो बानाई मंदिराकडून देवगड उतारून नंदी चौक, गोसावी मठ, छत्री मंदिर, जानाई मंदिर मार्गाने धालेवाडी धालेवाडी पालखी रस्त्याने म्हणजे धालेवाडी रोड आहे त्या रस्त्याने देवनदीवर पोचतात. हे सुमारे अंतर मित्रांनो आहे, हे अंतर आहे सात किलोमीटरचं. नदीवर रामबाई विसाव्याजवळ उत्सव मूर्तींना म्हणजे ज्या खंडोबा देवाच्या मूर्ती आहेत त्यांना करा स्नान घालण्यात येते, म्हणजे नदीवरती गेल्यावरती. रामबाई विसावा म्हणून आहे मित्रांनो करा नदीवरती. धालेवाडी रोडने तुम्ही जर गेला ना तर तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. खूप मस्त ठिकाण आहे, नक्की भेट द्या. रामबाई शिंपीन शिंपिनीचं विसाव्याचं ठिकाण आहे मित्रांनो. तेथे देवांची आंघोळीची आंघोळ घालण्यात येते. परतीच्या मार्गावर धालेवाडी गावातील बाबीर मंदिर, फुलाई माळिणीचा विसावा या मार्गाने पालखी जेजुरीमध्ये येऊन जानाई मंदिरासमोर विसावते. मित्रांनो, हा आहे परतीचा प्रवास. रात्री महाद्वारा रस्त्याने पालखी मंदिरामध्ये पोचते. रोजमारा वाटून सोमवती उत्सवाची सांगता होते. सोमवतीच्या या उत्सव सोहळ्यामध्ये तर मित्रांनो, या उत्सव सोहळ्यामध्ये तुम्हाला जे जे लोकं असतात, ज्या ज्या समा समाजाची म्हणजे टोटल समाजाची गावातली लोकं असतात, त्याबद्दल तुम्हाला मी त्यांचे हे म्हणजे जात, त्यांची कास्ट कोणती आहे ते सांगणार आहे मित्रांनो. मराठा, धनगर, लोहार, न्हावी, कोलाटी, गुरव, वडारी, रामोशी, बेलदार, बुरुड, परीट, माळी, तेली. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो मुस्लिम. मुस्लिम लोकसुद्धा या पालखीला असतात. मुस्लिम, मातंग, हरिजन, तांबट, वाणी, वाघे, गोंधळी, कुंभार, जोशी, खाटीक, ब्राह्मण, शिंपी, सुतार, कोळी, वीर घडशी, चांभार, गोसावी, कासार, सोनार. जेजुरीमधील सर्व जाती धर्मातील मानकरी व गावकरी यांचा सहभाग असतो. श्री क्षेत्र जेजुरी खंडोबा पालखी सोहळा खांदेकरी आणि मानकरी समस्त गावकरी ट्रस्ट जेजुरी ही गावकऱ्यांची समिती या सोहळ्याचे नियोजन करते मित्रांनो. दोन तीन दिवस आधी गावकऱ्यांची मीटिंग बसते, जी तुम्हाला आत्ता मी जेवढी जेवढी नावं सांगितली टोटल समाजाची लोकं असतात मित्रांनो. आणि यांचं एक नियोजन होतं की ठराविक मुहूर्त असतो, त्या मुहूर्तावरती पालखी जायचा घेऊन मुहूर्त असतो, त्याच्यावरती पालखी निघून निघते. तर मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणते कोणत्या सण उत्सवाबद्दल जेजुरीतली माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला भरपूर माहिती आहे, पण कसं होतं की मला एक तर मी नवीन व्हिडिओ बनवतो यूट्यूबवरती, मला जास्त म्हणजे एडिट वगैरे व्हिडिओ करता येत नाहीत. मी जे काही करतो ते म्हणजे प्रॉपरली तुमच्यापर्यंत माहिती पोच करतो आहे मित्रांनो. तुम्हाला अजून आणखी माहिती हवी असेल तर सोन्याची जेजुरी इंस्टाग्रामला अकाउंट आहे मित्रांनो, सोन्याची जेजुरी.
त्या अकाउंटवरती मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला तिथं प्रॉपरली अजून काही सगळी काही माहिती तुम्हाला मी पोच करेल. मित्रांनो, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की अजून व्हिडिओ कशा बनवू, म्हणजे सुधारणा कशी करू. मलासुद्धा व्हिडिओ बनवता येत नाहीत, पण मी त्यातले त्यात व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.